रामकृष्ण हरे, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्त. तर काल मी सासू सुनाचा व्हिडिओ टाकला होता, तर मस्त कमेंट आले मला, छान छान मोठ्या मोठ्या कमेंट आले बरं का. नक्कीच बघा वाचून तुम्ही पण, नसेल बघितला असं व्हिडिओ तर बघून घ्या, ही कमेंट पण वाचा. तर व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे का, काल मी तो जो सासू सुनाचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्या आधी पण भरपूर व्हिडिओ टाकेले मी सासू सुनाचे. तर त्याच्यावर पहिल्या व्हिडिओवर मला कमेंट येत आहे बा, टाकत जा तुम्ही व्हिडिओ टाकत जा. <clears throat> मग आता जसे अनुभव आले तसं टाकावं लागतं व्हिडिओ बी, असं काही मनाने तयार करून नाही टाकावं लागत तो. कधी बी उठायचं आणि टाकायचं. आपल्याला अनुभव आला किंवा कुठं काही माहिती मिळाली किंवा कुठं नातेसंबंधामध्ये काही दिसलं, ऐकायला आलं, तशी गोष्ट घडली तरच आपण टाकू शकतो ना तो व्हिडिओ. असा बळच कसं काही मनाने जोडून टाकू शकतो. तर तसं असंच म्हणजे सासू सुनाचे व्हिडिओ टाकायचं कारण असंच आहे का बा, आता ते नावच पडलं आहे सासू आणि सून. <clears throat> सुनाचं बी नाव बदनाम डांबीत झालं आहे आणि सासूचं बी नाव डांबीत झालं आहे. सासूला बी कोणी चांगलं म्हणत नाही आणि सुनाला बी कोणी चांगलं म्हणत नाही. नावं दोन्हींचे पण बदनाम झाले. पण आता आजकाल सुनांचं जास्त चालतं आहे, सासांचं नाही चालत आहे. पहिले पूर्वीच्या काळात कसं होतं, सुनानी फक्त काम करायचं आणि भाकर खायची, जे घरातल्यांचं मान सन्मान ठेवायचं. तसं आताच्या काळात कसं निघालं आहे, सासूनी फक्त काम करायचं आणि भाकर खायची, आणि गप म्हणलं तर गप बसायचं, पोरांनी गप म्हणलं का बाबा सासूनी गप बसायचं, आणि सुनानी तिच्या मनाने येईल तसं वागायचं. आता असं निघालं आहे, पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही, सगळं उलटंसुलटं झालं आहे. आणि घरात पण म्हणजे असं कोणाच्या सुना घरात एक सून आहे, कोणाच्या घरात दोन सुना आहे, तर ते तिथं पण तसंच आहे सुनांचं. आता सुनांच्या आया फोन करत्या तिकडून, बहिणी फोन करत्या, <clears throat> आया फोन करत्या, बहिणी फोन करत्या, काय चाललं तुझ्या घरी, काय करते तुझी सासू, गेली हिंडायला का, का झोपली, खाल्लं? मग ही इकडून सांगते, हा जेवली झोपली, हा गे आताच जेवली, गेली हिंडायला, गेली बाहेर, गेली इकडं, गेली तिकडं. म्हणजे त्या अशी मुक्या माणसाला वाचा फोडी त्या, विचारून विचारून वाचा फोडी त्या मुक्या माणसाला का तुमच्या घरात काय चाललं वातावरण. <clears throat> मग ती काही बोलली का सासू, सासरा काही बोलतो का, देर काही बोलतो का, जाव काही बोलते का, मग तिला असं शिकवायचं, मग तिला तसं शिकवायचं, मग तिला म्हणायचं तुझ्या सासूला असं बोलायचं, तुझ्या जावाला तसं बोलायचं, मग ते घर कसं फोडायचं, ती आईची शिकवण राहते त्या मुलीला.
पण ती मुलीला जर असं जर शिकवलं का, का गं बाई, तुझ्या घरी काय चाललं, तुझ्या सासूचं काय चाललं, सासऱ्याचं काय चाललं, बरे आहे का, खुशाल आहे का, काय कामं चालले, एवढं जर विचारलं तर तिला कमीपणा येईल ना. तिला तिचंवालं जिखवायचं राहतं ना, घर कसं फोडायचं आपल्या मुलीचं. मग ती मुलीला उलटंसुलटं विचारती, तुझी सासू तुला काही बोलती का, मग ती जर तुला अशी बोलली तर तू तिला तसं बोलायचं. त्या मुलीला शिकवित्या ते मुलीचे आईवडील. आई शिकवते आणि वडील बी शिकवत्या. आता तर जास्त करून वडील जास्त शिकवायला लागले आईपेक्षा. आता मग ते उलटे पालटे उत्तरं मुलीला शिकवायचे, उलटं पालटं विचारायचं, शिकवायचं, घरातली माहिती काढायची, मुलीला उलटं पालटं शिकवायचं. मग ती मुलगी जास्त बिघडती. पण जर असं जर विचारलं तर व्यवस्थित खुशाली विचारली तर चांगलं वाटेल ना घरच्याला बी, मुलीला पण चांगले शिकवून संस्कार मिळतील ना. पण तसं नाही शिकवते मुलीच्या आईवडील. मुलीच्या आईवडील मुलीला वेगळं वेगळं उत्तर देत्या, नाही तर मध्येच सासूला शिवीत पण देत्या. कारण त्यांचे संस्कारच तसे राहते ना, त्यांना संस्कार त्यांच्या मुळात म्हणजे त्यांच्यावर बी त्यांच्या आईबापाने संस्कार टाकेले नाही राहते त्या मुलीच्या आईबापावर बी. त्याच्यामुळं ती मुलीच्या आईबाप पण मुलीवर तसेच संस्कार टाकीत्या. मग ते मुलीचं वातावरण बिघडून जातं, कारण तिला रोज उठून ते डोस मिळतो ना, रोज उठून कानमंत्र मिळते. मग ती मुलगी तिकून मुलीच्या आईवडिलांनी मुलीला शिकवलं का मुलगी नवऱ्याला शिकवते. मग ते नवऱ्याचे कानमंत्र बधीर होऊन जाते, तर नवरा बधीर होऊन जातो. मग त्याला असं होतं काय करावं, कोणाकडून बोलावं, आईकडून बोलावं का बायकोकडून बोलावं. तो पूर्ण बधीर होऊन जातो, तो पूर्ण बायकोचं बैलच होऊन जातो. मग असं आहे मुलीच्या बाबतीमध्ये सुनांचं, म्हणजे त्याला नावच तसं पडलं का सासू आणि सून. मग सासू सून का म्हणते, याच्यामुळंच म्हणावं लागतं का का सासूचं कोणी ऐकतच नाही आता. सगळं काही मनाने सुनाच्याच चालतं, कारण सुनाला खात ते आपण कसं एखाद्या पिकाला खतपाणी घालितो आणि त्या पिकाला वाढवतो, पीक त्याच्यापासून उत्पन्न तयार करतो, तसं हे मुलीच्या आईवडिलांचं खतपाणी आहे. मुलीला खतपाणी घालायचं, मुलीच्या संसारात डवळाडवळी करायची. ते असे वाट पाहून राहते मुलीच्या संसारात डवळाडवळी कधी होईल, मुलीचं घर कधी फुटल, कधी म्हणजे आपण फक्त खतपाणी घालायचं काम चालू द्यायचं तिला. तिचा संसार तिला सुखाने कोण कधीच करू देते नाही मुलीच्या आईवडील. ज्या मुलीच्या आईवडील मुलीकडे लक्ष देते नाही ना, तिचा संसार खूप सुखाने चालतो, इतका भारी चालतो ना, तर ती सगळ्यांना धरून चालते. पण जी मुलगी आईबापाच्या खतापाण्यावर जगती ना, त्या मुलीचा संसार कधीही चांगला होत नाही, कधीच होत नाही चांगला. तिचं जीवन असंच कुत्र्याचं जिन्नं राहतं, इडं काय बोलून तिडं काय बोलू, इडं काय सांगू तिडं काय सांगू, हेच कुत्र्याचं जिन्नं होऊन जातं त्या मुलीचं, हाताने कुत्र्याचं जिन्नं होऊन जातं.
कुत्रं कसं या घरातून उसकलं का त्या घरात, त्या घरातून उसकलं का त्या घरात, ती एका ठिकाणी शांत बसलं तर त्याला बरोबर तीड भाकर नेऊन टाकतील लोक. आणि ते दारात जाऊन उभं राहतं, इकून पळलं का तिकडं, तिकून पळलं का इकडं, मग त्याला हुसकीत राहतं कोणी बी. पण एका ठिकाणी ते जर शांत बसला ना, त्याला कोणी म्हणाल नाही गाडी हे कुत्रा सकाळचं इडंच बसेल आणि काही खायला नसेल, त्याला तिथं जाऊन माणूस घासकुटका टाकून येतं. पण हे जे मुलीचे आईबाप खतपाणी घालते ना मुलीला, त्या मुलीचं जीवन एकदम कुत्रेचं राहतं. पण ते त्यांना कळत नाही, त्यांना असं वाटतं आमच्यासारखं कोणीच नाही ना, आम्ही जे जिखवतो ते कोणी जिखवणार नाही, त्यांना असं वाटतं. पण काय उपयोग नाही, माणसाने एकदाच जन्माला एकदाच यायचं आणि एकदाच जायचं, काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. माणसाच्या जीवनामध्ये म्हणजे काहीच उपयोग नाही. आपण जर आपल्या संसारात हसून खेळून नाही राहिलो ना तर काही उपयोग नाही. पूर्वीचे लोक कष्ट करून रोज लोकांच्या कामधंद्याला जाऊन कष्ट करून अन दोन टाईम इतके हसून खेळून भाकर खायचे. आताचे लोक एवढं हसून त्यांना वेळ म्हणजे आनंदात नाही जेवण, त्यांना काही उपयोग नाही. त्यांचा जीव ठिकाणावर नाही ना, जीव असा शांत नाही ना त्यांचा. त्यांना असं नुसतं ही थड धरू का ती थड धरू असं आहे, मध्येच गटांगळ्या खात्या ते. धड त्या थडीला जाती नाही, धड या थडीला थांबते नाही, मध्येच गटांगळ्या खात्या. तर असं आहे, जर चांगल्या आईबापाने जर चांगले मुलीवर संस्कार टाकले ना तर खरंच त्या मुलीचा संसार सुखाचा होतो, खूप सुखाचा होतो, खूप आनंदी राहते. मुलीच्या आईवडिलांना पण आनंद होतो आणि मुलीच्या सासऱ्यांना पण आनंद होतो. जर मुलगी चांगली राहिली तर खूप आनंद होतो. आणि नुसतं सासऱ्यांनाच नाही होत, सगळ्या नातेवाईकांमध्ये असं आपण कसं दिवा लावतो देवाला, आपण एका देवाला जरी दिवा लावला ना तर तो दिवा तिन्ही देवाला पोचतो उजेड सारखा. तिन्ही देवाला एका दिवाला दिवा लावला तर तो तिन्ही देवाला उजेड पोचतो. तशी ही मुलगी जर एका घरात सुखाने नांदली ना तर ती पूर्ण नातेवाईकामध्ये दिवा लावल्यासारखी आनंदी राहते. आणि पूर्ण नातेवाईकात तिच्या नाम घोषणा होती का बा नाही गाड्या ती मुलगी खूप चांगली निघाली, खूप संसारिक आहे, खूप चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळ्यांना धरून राहते, सगळ्यांना करते, घेते, देते, सगळ्यांचा मान सन्मान ठेवते. नको का काही देणं घेणं, पण व्यवस्थित बोलणं चालणं, व्यवस्थित राहणं, सगळ्यांना धरून नातेवाईकांना. तर असा तो एक हे राहतो, मुलीचा सन्मान राहतो. पण मी असे जे नासके कांदे राहते ना, मी तर खरंच सांगते, मुलीच्या आईवडिलांपासूनच मुली बिघडते. मुली कधीही स्वतःने एवढं करू शकत नाही, मुलीच्या आईबापापासूनच मुली बिघडते. का का त्यांना ते मुलीच्या आईवडिलांना संस्कार आधीचे चांगले राहते नाही, मग ते बी त्या मुलींना तसेच शिकवते. काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही.
आणि असं मुलींनी ना स्वतःच्या मनाने वागायला पाहिजे. मुलींनी कोणाचं ऐकायला नाही पाहिजे. ऐकावं जनाचं, करावं मनाचं. माणसाने कधी मनाने वागायला पाहिजे. मनाने का नाही गाड्या, आपल्याला जरी सांगितलं समोरच्यानी काही तर नाही गाड्या, आपण आपल्या मनाने वागायचं. आपण आपल्याशी घरातले व्यवस्थित आहे ना, तर आपण व्यवस्थितच राहायचं असं आपण ठरवायचं राहतं. पण ते बिना बुडाचे गाडगे राहते, ते नुसते ती याचं ऐक त्याचं ऐक, इकून गडबड तिकून गडबड तिकून गडबड इकून गडबड, इकडं चांगलं भेटेल का तिकडं चांगलं भेटेल का, फक्त त्यांचं तेवढंच प्रयत्न चालू राहतं. त्यांना संसाराशी काही घेणं नाही, घरातल्या नातेसंबंधाशी काही घेणं नाही, काही घेणं नाही. एका मिनटात एका क्षणात त्या घराला आग लावून मोकळ्या त्या सुना, एका क्षणात लाई त्या घराला आग. पार त्याचं नव्हतं पालथं करून टाकी त्या, अशा सुना निघाल्या आहे. बघा माझा व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. मला तर कमेंट एकदम चांगल्या चांगल्याच येते, पण खरं बोललेलं झोंबतं. तर बघा मला कसं वाटतो माझा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा व्हिडिओला, लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.